यांच्या मार्गदर्शनाखाली ऐतिहासिक पहिली पारधी न्याय हक्क परिषद नागपूर येथे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त घेण्यात आली होती. या निमित्ताने आज सुनवानी पंचवीस आणि सव्वीस इथं रविभवन येथे संपन्न होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पारधी समाज जे हजारो वर्षांनी गरिबी, वंचित, शोषित, दलित आणि अन्याय अत्याचारग्रस्त आणि अठराशे हॅबिच्युअल ॲक्ट या गुन्हेगारीमध्ये फसलेला समाजाला न्याय हक्क मिळवण्यासाठी आज आयोगाने एक मोठी सुनवानीचा कार्यक्रम घेतला आणि या सुनवानीमध्ये आज सतरा प्रकरण पारधी समाजाचे विविध जिल्ह्यातून आलेल्या सर्व व्यक्तींचे प्रकरण चे घेण्यात आले आणि त्याचं पूर्णच्या पूर्ण सर्व संबंधित विभागाला हात धरून एक प्रकरण निकाली काढण्याचा संकल्प केलेला आहे आणि उद्या सव्वीस तारखेला सुद्धा हे अशाच प्रकारचं एक मोठं सुनवानी होणार आहे.
तडीपारीचा सगळा होता.
मी आयोगांच्या सर्व आदिवासी पारधी समाज बांधवांच्या माध्यमातून आयोगांचे आणि संबंधित महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभारी आहे, अभिनंदन करतो. धन्यवाद.
ओके.